बर्दापूर येथील बाजार चौक अतिक्रमणाच्या विळख्यात, रोड लगतच्या नाली बांधकाम मनमानी, ग्रामीण पुढाऱ्यांचे दुर्लक्ष. बर्दापूर येथील शिवाजी चौक ते बाजार चौकापर्यंत रोड लगतच्या नाली बांधकाम हे गुत्तेदार यांच्या मनमानी पद्धतीने बांधकाम सुरू आहे. याकडे गावातील पुढाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने याचा फायदा गुत्तेदार घेत आहेत. त्यामुळे त्यांच्या मर्जीनुसार बांधकाम सुरू आहे. नालीमधील काढलेली दगड माती बरोबर नालीलगत साफसफाई न केल्याने तसेच दगड माती रोडवर असल्याने ये जा करणाऱ्या वाहनांची वर्दळ असल्याने रोड अतिकमी झाल्यामुळे ये जा करणाऱ्या वाहनांना अडथळे निर्माण होत आहेत. बाजारी आठवड्याला येणारे व्यावसायिक हे रोडवर बसत असल्याने बस, मोटारसायकल, अवजड वाहने इत्यादींना अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे याकडे कनिष्ठ अभियंता हे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. कृपया या मतदारसंघात राष्ट्रवादीचे वि- विद्यमान आमदार तथा सर्वांचे लाडके लोकनेते डी एम साहेब यांनी लक्ष देण्याची वेळ आली आहे. संबंधित अधिकारी यांना ताकीद देऊन होणारे अडथळे दूर करून सहकार्य करावे अशी मागणी व्यावसायिक व जनतेतून होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी बर्दापूर प्रतिनिधी रोफ आतार.